Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीला यश, दूषित सांडपाणी प्रक्रियेविरोधात कारवाईचे आदेश. उलवे नोड या सिडकोच्या प्रकल्पातील सर्व गृहनिर्माण संस्थांचे सांडपाणी यांची एकत्रित प्रक्रिया करण्यासाठी सेक्टर सहा येथे उलवे खाडी लगत बांधण्यात आलेला प्रकल्प हा फक्त दहा टक्के चालू असून त्यातील सर्व प्रक्रिया ही गेले कित्येक वर्ष बंद असून सदर प्रकल्पामुळे खाडीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असून सेक्टर सहाच्या आजूबाजूला असणाऱ्या गृहसंकुले यांना दुर्गंधी व डासांचा सामना करावा लागत आहे. अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरिया रोगाची लागण सुद्धा झाली आहे. त्यामुळे दूषित सांडपाणीमुळे नागरिकांचे आरोग्य आता धोक्यात आले होते. या नागरिकांनी या समस्या विरोधात स्थानिक गावकरी व रहिवासी यांनी मनसेकडे गेले पाच महिन्यांपासून अनेक तक्रारी केल्या. त्या अनुषंगाने मनसेने आजवर जवळपास सहा ते सात वेळा या एसटीपी प्लांटला भेट देऊन व सिडको अधिकाऱ्यांशी बोलून त्यामध्ये सुधारणा करण्यासंदर्भात वारंवार पाठपुरावा केला, परंतु तरीही त्यात कोणतीही सुधारणा आजतागायत झालेली नव्हती. त्यामुळे मनसे आक्रमक झाली. स्थानिक गावकरी व उलवे नोड रहिवासी यांना घेऊन मनसेतर्फे तीव्र तिरडी उठाव आंदोलनाचा इशारा देताच महाराष्ट्र राज्य प्रदूषण मंडळाने सिडकोला सदर दूषित सांडपाणी संदर्भात व ठेकेदाराविरोधात योग्य ती कारवाई करण्याचा आदेश दिले आहेत. यामुळे मनसेच्या पाठपुराव्याला आता यश आले आहे. रायगड जिल्हा अध्यक्ष संदेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरण सेना रायगड जिल्हा अध्यक्ष अभिजित घरत, पनवेल तालुका उपाध्यक्ष निर्दोष केशव गोंधळी, उलवे शहर अध्यक्ष राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष दशरथ मुंढे, गव्हाण विभाग अध्यक्ष आकाश श्रीकांत देशमुख, वहाळ विभाग उप- उपाध्यक्ष राजेश परमेश्वर गव्हाण, विभाग उपाध्यक्ष प्रीतम तांडेल आदी पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक यांनी या समस्याबाबत सिडको प्रशासन व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. उलवे नोड सेक्टर सहा मध्ये जे सिडकोने सांडपाणी प्रक्रिया केंद्र चालू केले आहे, त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे लेखी तक्रार करण्यात आली होती. त्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून सिडकोला सदर सांडपाणी प्रक्रिया केंद्राविरोधात नोटीस पाठवण्यात आली आहे. आता सिडकोकडून त्या सांडपाणी प्रक्रिया केंद्र चालवणाऱ्या कंत्राटदारावर काय कारवाई होते आणि या केंद्रातील त्रुटींमध्ये काय सुधारणा होतीये, याकडे आता उलवे नोडवासियांचे लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.